The Daily Update News. नगरपालिका मुख्याधिकारी यवतमाळ यांच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांची निर्दोष मुक्तता. यवतमाळ नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापनाचं काम नीट होत नसल्यानं तसेच मैदान व बगीचांची व्यवस्था बकाल स्वरूपाची असल्यानं तत्कालीन मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर यांच्याशी संपर्क साधावा म्हणून अनेकदा प्रयत्न करून सुद्धा सकारात्मक प्रतिसाद न दिल्यानं शहर काँग्रेस कमिटीनं अध्यक्ष चंद्रशेखर चौधरी यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या माजी नगरसेवक, नगरसेविका तसेच कार्यकर्त्यांनी नगर परिषदेच्या दालनात आंदोलन केलं होतं. त्यामुळे मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर यांनी त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या चौकशीचा ससेमिरा लागल्यानं चिडून आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी पूर्ण होऊन आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मुख्य न्याय दंडाधिकारी न्यायालयानं सर्व आरोपितांची निर्दोष मुक्तता केली. या खटल्यामध्ये माजी विरोधी पक्षनेते चंद्रशेखर चौधरी, नगरसेवक जावेद अन्सारी, विशाल पावडे, बबलू देशमुख, नगरसेविका वैशाली सवाई, उमेश इंगळे, अजय किनीकर, घनश्याम अत्रे, अरुण ठाकूर, बबलीभाई, अनिल चावरे यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. प्रतिनिधी श्याम बनसोड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.